राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा. आज या ठिकाणी अहिल्यादेवीची 300वी जन्मोत्सव सोहळा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. तरी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगे बाबा, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्व महामानवांना सर्वप्रथम मी अभिवादन करते. आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी ऐतिहासिक जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. या जयंतीचे आयोजक महापुरुष जयंती समिती यांनी या जयंतीचं आयोजन केलं आहे. या जयंतीचं आयोजन खूप छान, खरंच या पुरुषांनी खूप छान जयंतीचं आयोजन केलेलं आहे. आणि आयोजन म्हणजे या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य म्हणजे विविध क्षेत्रातून आलेल्या सर्व महिलांचं आपण या ठिकाणी आदर सत्कार ठेवला आहे, आपण केला आहे. आणि सर्व इतर क्षेत्रातील ज्या महिलांचा सत्कार केला आणि कोणी अनादराने कोणी राहिला असेल तर मी त्यांची क्षमा मागते, कारण सर्वांचा सत्कार करणं शक्य नाही. आता ज्या महिलांचा सत्कार झाला, पुढच्या जयंतीला ज्यांचा राहिलाय त्यांनी चांगलं कार्य करून त्यांचाही आपण या ठिकाणी पुढच्या वेळेस चांगला आणि चांगल्या प्रकारे त्यांचा आपण सत्कार करू, मी अशी महिलांना ग्वाही देते या ठिकाणी. अहिल्यादेवींचा इतिहास म्हणजे खूप मोठा इतिहास आहे. अहिल्यादेवींनी विविध क्षेत्रामध्ये कार्य केलेलं आहे. धर्मरक्षिणी म्हणून अहिल्यादेवीला ओळखलं जातं. अहिल्यादेवीने घाट बांधले, विहिरी, तलाव, बार असे बऱ्याच ठिकाणी अहिल्यादेवींनी कार्य केलेलं आहे. आणि या जयंतीचं सुद्धा खूप छान आयोजन केलेलं आहे. जयंतीच्या या ठिकाणी आम्हाला हे सत्काराचं कार्य हे आपल्या महापुरुष जयंतीच्या समितीच्या पुरुषांनी आपल्याला या ठिकाणी तुमचा आदर सत्कार ते त्यांनी ठेवलेला आहे. त्यांचं सुद्धा मी कौतुक करते आणि या ठिकाणी आलेल्या महिला तुमचं सुद्धा हार्दिक स्वागत करते. आपल्या अहिल्यादेवी होळकरांचा चौंडी येथे खूप मोठ्या थाटामाटात त्यांचा जन्मोत्सव साजरा पंतप्रधानांच्या हस्ते, आपल्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, महाराष्ट्र सरकारने या जयंतीच्या स्वरूपामध्ये खूप चांगला त्यांनी एक संदेश दिला आहे आणि त्या संदेशामार्फत त्यांनी खूप विविध ठिकाणी कार्यक्रम सुद्धा त्यांनी घेतलेले आहेत. आणि पंतप्रधानांनी, मी एक सांगू इच्छिते मॅडम, पंतप्रधानांनी 300 रुपयाचा बंदा सुद्धा त्यांनी या 300व्या त्रिशताब्दी दिनानिमित्त त्यांनी या नाण्याचं सुद्धा त्यांनी लोकार्पण केलं आहे. आणि खरंच राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी खरंच खूप छान कार्य केलेलं आहे आणि याचा आदर्श आपण सर्व इथे जमलेल्या महिलांनी घेतला पाहिजे. आणि या ठिकाणी माझं लांबलेलं मनोगत या ठिकाणी थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.
करतो. तसेच सर्व मंचावरती सर्व पदाधिकारी मंडळी आणि माता भगिनी सर्वांचं मी अभिनंदन करतो. नारायणरावजी गणवटे यांनी आयोजित केलेला आजचा हा कार्यक्रम श्री महान राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने किंवा जयंतीच्या निमित्तानं आयोजित केलेला हा विशेष, या माऊलीने एक महिला असून क्रांती केली, परंतु जीवनामध्ये आल्याच्या नंतर चांगलं कार्य केल्यावर सर्वात मोठं कुठं ना कुठं नाव निघतं. असे आदरणीय नारायणरावजी गणवटे आणि त्यांचा हा परिवार त्यांच्या
सर्व गुरुवर्ग आणि बंधू भगिनींनो, उशीर खूप झालाय, प्रत्येकाला आता ठाव लागलाय, संसाराचा वेळ आहे, पण ज्या अहिल्याबाईंनी आपल्यासाठी एवढा वेळ दिलाय त्यासाठी आपल्याला बाकीच्यांचं ऐकण्यासाठी थोडा वेळ द्यावं. आणि मला लक्षात यायला लागलं की सत्कार खूप लांबला का, तर ही सत्कार जयंती सर एवढी मोठी आहे की प्रत्येक क्षणाला कुणाची जयंती कधी आम्ही कॅलेंडरवर न बघता आम्हाला आधी लक्षात येत आहे की आता हे ह्यांचं आलं आहे तर की म्हणजे आठवण ठेवून खूप सुंदर आणि चांगल्या कार्यक्रमामध्ये त्याने भगवती चौकामध्ये, मला वाटतंय जयंती चौक सुद्धा आता नावाला येईल, भगवती चौक तर आहेच आहे, पण जयंती चौक हे सुद्धा ते नाव आता पुढे पुढे तसं हे करेल. आता सत्कार करताना मी पत्रिका वाचत होते, माझ्या लक्षात यायला लागलं की यांना एक ना एक बाई अहिल्यादेवी कसं काय दिसत होती. आमच्या शहरामध्ये एवढ्या बाया, एवढ्या कार्य करणाऱ्या, हे आम्ही एकमेकीला सुद्धा आम्ही कधी जवळ वेळेवर भेटत नाही सर, पण तुम्ही नाव घेऊन सन्मानानं बोलवून प्रत्येकीमध्ये यामध्ये एक अहिल्यादेवी जे दडले आहे ते तुम्ही खरंच भेटले. मला अहिल्याबाईवर खूप काही बोलायचे वेळ झालाय, पण मला सरांचं ऐकायचंय, ताईचं ऐकायचंय आणि मंगलताईचं पण ऐकायचंय. पण मी दोनच शब्द तुम्हाला सांगणार आहे. ज्या कार्यक्रमाला आपण आले, ज्या देशामध्ये स्वातंत्र्य झाल्यानंतर आपला जन्म झालाय, देश स्वातंत्र्यानंतर आमचा जन्म झालाय, तेव्हाच आम्हाला सगळा अधिकार मिळालाय. आम्ही कसं जगावं, कसं काय करावं. आमच्या इथं जर आता एखादी जर बाई खचली तर तिला आत्महत्येशिवाय पर्याय नाही, तिला दुसरं काही कळतच नाही. का तर आमच्या विचाराची उंची अत्यंत कमी आहे. आमच्या विचाराची उंची जर वाढत नाही तर आम्ही स्वतः अहिल्याबाई होळकर होऊ शकत नाही. त्या विचारामध्ये जाण्यासाठी आम्हाला उंची गाठावं लागते.
महिलांसाठी सांगायला असे, म म्हणजे महान, ही म्हणजे हिम्मतवान, ल म्हणजे लाखातली एक. जर आम्हाला लाखातली एक तयार व्हायचे आहे तर आपण त्यांचा आदर्श घेतला पाहिजे आणि आपल्या घरापासून आपण कार्य सुरू केलं पाहिजे आणि आपला हा माता उजळ मात्याने आपण जगलं पाहिजे आणि ठरवलं पाहिजे, मी आमच्या आयुष्यामध्ये मी जेव्हा जन्म घेतलाय, मरे जन्मापासून ते सरणापर्यंत, जन्मापासून ते सरणापर्यंत 100% सक्षम राहून मी काम करल. ज्या सासरमध्ये आले मी त्याचं नाव कमवल, ज्याच्या कुळामध्ये मी जन्मले मी त्याचंही नाव कमवल. ही आम्ही आमची ही भावना सन्मानानं असं पुढे येणार नाही. महिला खचलेल्या पुढे आल्या पाहिजेत. आता अलीकडल्या काळातल्या विधवा महिला आत्महत्या करायला जातात, ती सांगतात बाई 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 माझं काहीच खरं नाही का, तर माझा संघाचा साथीदार गेला ना तर आता माझं उरलंयच काय. अहो काय उरलंय असं नाही. आम्ही काल सांगितलं बघा, काल एक हे झाले काय, मी कधी वडाला जात नाही, पण काल वडसावित्री पौर्णिमा साजरी झाली. सर मी काही वडाच्या बाजूने जात होते, मी त्या दिवशी गंगाखेडून धारखेडला जात होते, धारखेडमधल्या बाया होत्या, तिथल्याही वडाकडे बघितलं नाही. इथे प्रत्येकीला नवऱ्याचा भाव कमी आणि शर्टीचा भाव जास्त. हय गजरा फिजरा हे साडी, अरे बापरे, मी म्हणलं 7 जन्म मागायला आले. मी काही गड्याला म्हणायला लागले, सर आम्ही तुम्हाला 7 जन्म ह्या जन्मात मागितलंय, तुम्ही एक दिवस तरी आठवड्याचा उपास देऊन तुम्ही आम्हाला मागितलंय का? आम्हाला ह्याच जन्मात जास्त झालंय. पण मला सांगायचं आहे, ज्या माझ्या भगिनी 18 तास घरात काम करतात, नका बोटे झडेपर्यंत करतात, त्यांच्या आदर्शाने त्यांना बघितले पाहिजे. मी त्यामध्ये एक माझी अडाणी जरी बाई असली तर अहिल्यादेवीचे विचार म्हणताना मी माझी ती एक बाई इंजिनियर आहे, एक तिला इंजिनियर पदवी आहे, तेवढा तास काम करून ती बाई आणि एकदम छान राहतीये. प्रत्येकाचा येणाऱ्या जाणाऱ्याचं ती तेवढंच करते. प्रत्येकाने तो तेवढा जरी आदर्श घेतला तरी बस झालंय. एवढं बोलून थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपले विचार आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मांडतील.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय व्यासपीठ आजच्या अध्यक्ष आमच्या ॲडव्होकेट रेखाताई आणि आपण सर्वच आदरणीय आहोत. आज वेळेचं थोडं भान ठेवून आपल्या सर्वांना एकदा वंदन करून आणि आज पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना प्रथमतः वंदन करून अभिवादन करून आपण ज्यांच्या जयंतीसाठी आपण आज इथे जमलेलो आहोत, एवढ्या मोठ्या संख्येनं आज आपण जर पाहिलं तर महिला ही कोणत्याच क्षेत्रामध्ये कमी नाही. हा आदर्श आपण घेतला पाहिजे सारखा की अहिल्याबाई होळकरांनी काय केलं. अगोदरच आपल्याला ताईंनी सांगून दिलं की त्या न्यायप्रिय होत्या.
त्या एक राज्यकर्त्या होत्या, त्यांनी एक राणीचा वसा घेतलेला होता की ज्यांनी सर्वांना न्याय समान देऊन आपल्या पुत्राला सुद्धा त्यांनी क्षमा केली नाही, अशा असणाऱ्या आमच्या पुण्यश्लोका अहिल्याबाई होळकर यांचा आज आपण उत्सव करतो. आज त्यांना 300 वर्ष जरी झाले असतील तरी त्यांच्याविषयी आपल्या मनात जो आदर आहे, जी भावना आहे, हा उत्सव कशामुळे करत असतो आपण? आपला उत्सव होतो का? आपण कोण्या कोपऱ्यामध्ये आपली काही दिवसांनी फोटो सुद्धा राहत नाही घरामध्ये. म्हणून हे आदर्श का असतात? जिजामातेनं आपला पुत्र कसा बनवला बघा. आज आपण जर महिला बघितली तर झाशीची राणी कशा होत्या, लक्ष्मीबाई. हे तेजस्वी, एवढ्या तेजस्वी वादिनी होत्या की त्यांचे जे आदर्श आहेत ते आपल्यासाठी आहेत. आज आपण जगण्यासाठी आहोत. आपण जर पाहिलं तर आज सुद्धा आपली महिला कोणतीही कमी नाही. खेड्यामधून पाहिल्यानंतर ग्रामपंचायतीपासून प्रतिभाताई पाटील पर्यंत जर आपण विचार केला, इंदिरा गांधी पंतप्रधान इथपर्यंत आपण जर विचार केला तर महिला ही पायलट आहेत, लेक्चरर आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य मोठं आहे. पण एक काळ असा होता की त्या काळामध्ये महिला म्हणजे प्राधान्य होतं आणि त्यावेळेस त्यांना म्हणत होते की माता सत्ताक पद्धती होती, मातांची सत्ता त्या काळामध्ये होती आणि त्यावेळेस पुरुष लोक नांदायला जात होते, तो काळ होता. पण ज्यावेळेस मनु राजा आला आणि मनु राजाने हे सगळं पाहिलं की महिलांचं संगोपन करण्यासाठी अगोदर जन्मली ते वेळेस तिचं पिता संगोपन करतो, बाल्य अवस्थेमध्ये तिचं संगोपन पिता करतो, तारुण्य अवस्थेमध्ये तिचं संगोपन पती करतो आणि म्हातार वयामध्ये वाधार्ये रक्षंती पुत्र हा, तिला तिचा पुत्र सांभाळत असतो. मग ह्यांना स्वातंत्र्य कशाला? आणि म्हणून चूल आणि मूल देऊन त्यांनी आपल्याला मागे टाकलं. पण आमची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीला जपण्यासाठी एक म्हणून आणखीन अशी पद्धती आली की स्वयंवर पद्धती. ज्यावेळेस स्त्रीनंच पुरुषांना म्हणजे स्वयंवर पद्धतीनं आपला विचार म्हणजे बापाला सांगायचं की हा मुलगा मला पसंत आहे.
इस पावन माटी को नमन, जिनकी आज 300वीं जन्म जयंती हम मना रहे हैं, ऐसी माँ अहिल्या को शतशः नमन।
सर्वप्रथम जिन्होंने आज के इस समारोह का आयोजन नियोजन किया है, ऐसे आदरणीय हमारे भाई आदरणीय गणवटे सर और माधवराव सर, सीमाताई और उनकी संपूर्ण टीम का मैं तहे दिल से हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करती हूँ। जिनकी हम आज जन्म जयंती मना रहे हैं, हम सब जानते हैं, एक्चुअली अभी मेरा बोलने का वक्त नहीं है, जिनको हम सुनने के लिए यहाँ उपस्थित है उन सब उनको सुनना ज्यादा जरूरी है। फिर भी संचालक महोदय ने कहा है कि मुझे मेरी बात रखनी है, कुछ समय का तकाजा है, मुझे भी जल्दी निकलना है, इसलिए मात्र 2 मिनट में मेरी बात रखकर मैं विराम लूंगी। हम तब से सुन रहे हैं और हम सब जानते हैं कि राजमाता के नाम के पहले एक शब्द लगाया जाता है, हम उन्हें क्या कहते हैं? पुण्य श्लोक। अच्छा, इसके पूर्व या और किसी को पुण्य श्लोक लगाया जाता है क्या? नहीं लगाया जाता है। कभी किसी ने सुना है और किसी को पुण्य श्लोक लगाया गया है? शास्त्र में कहा जाता है, मुझे थोड़ा पढ़ने की आदत है, पसंद भी है पढ़ना, तो एक शास्त्र में आया था कि भगवान विष्णु को पुण्य श्लोक कहा जाता था और कहा जाता है राजमाता अहिल्या देवी को पुण्य श्लोक। तो इनको पुण्य श्लोक क्यों कहा गया, क्यों लगाया जाता है, कोई जानता है क्यों पुण्य श्लोक कहते हैं? हम कहते हैं ना राजमाता पुण्य श्लोक अहिल्या माता, है ना। थोड़ा सा मैं बोलने के लिए बुलाया ही है तो थोड़ा सा मैं, हाँ
कर्मयोग त्यांनी पूर्ण देशामध्ये धर्माचं काम केलेलं आहे.
बिल्कुल बिल्कुल सही जा रही हो आप कि जिनके, यस, जिनका चारित्र्य पवित्र था, जिनका चारित्र्य पवित्र था, न्यायप्रिय थी, उनका एक छोटा सा एग्जाम्पल देकर मैं अपने स्थान पर विराजमान होंगी। कहा जाता है कि एक बार उनके पुत्र ने एक गाय के बछड़े को रथ से टक्कर लग गई थी, वह भी जानबूझकर नहीं, गलती से लग गई थी और वहीं पर उसकी मृत्यु हो गई थी उस गाय के बछड़े की। जब राजमाता का उस मार्ग से निकलना हुआ, उन्होंने देखा कि वहां बैठी हुई एक गाय उस बछड़े के पास, मतलब वह उस बछड़े की माता थी, वह वहां बैठकर रुदन कर रही थी, रो रही थी, विवल हो रही थी। राजमाता ने आसपास जानकारी ली कि क्या हुआ, ये गाय क्यों रो रही है, क्यों इतनी दुखी दिख रही है। तो पता चलता है कि किसी रथ ने इसको टक्कर दी थी। जब राजमाता ने पूरी जानकारी ली तो पता चला कि उनके ही सुपुत्र, उन्होंने उनकी वजह से उस बछड़े को, गाय के बच्चे को टक्कर लग गई है, वहां पर उसकी मृत्यु हो जाती है। राजमाता जैसे ही घर पर जाती है, अपने बहू से बात करती है, बहू से पूछती है कि बताइए, अगर किसी माँ के सामने उस बालक की उसके मृत्यु होती है तो क्या दंड मिलना चाहिए? तो उनकी बहू तुरंत कहती है कि मृत्यु का बदला, मृत्यु की शिक्षा मृत्यु दंड। और राजमाता राज दरबार, जनता दरबार बुलाती थी। वहां पर उनके पास अमीर, गरीब, छोटा, बड़ा, कोई राजनीतिक, सामाजिक ऐसा कोई भेदाभेद नहीं था। सबका एक ही जनता दरबार लगता था। उस दरबार में उन्होंने बात रखी और उस बच्चे को, यानी खुद के सुपुत्र को उन्होंने मृत्युदंड, यानी उसी रथ से उनको टकराना उचित समझा और वहीं पर उसकी मृत्यु का आदेश दे दिया। लेकिन बात ऐसे बनी कि कोई भी उस रथ का सारथ्य करने के लिए तैयार नहीं था। सर, बरोबर बोलती है ना मी? कोई भी उस रथ का सारथ्य करने के लिए तैयार नहीं था। तब राजमाता खुद उस रथ पर आरूढ़ होती है और उस रथ को चलाते हुए अपने पुत्र को मृत्यु की ओर ढकेलना चाहती है। लेकिन बात ऐसे होती है कि जिस गाय के बच्चे की मृत्यु हुई थी, वह गाय बीच बीच में, बीच बीच में आड़ी आती है। तो आज भी तो उनके मंत्रियों ने कहा कि राजमाता एक माँ दूसरी माँ से अपने पुत्र की मृत्यु या हत्या करवाना नहीं चाहती, क्योंकि माँ का हृदय इतना करुणामय और कोमल होता है। तो आज भी जिस जगह, जिस बाजार में वह गाय आड़ी आ रही थी, तो इंदौर में वह बाजार आड़ा बाजार के नाम से जाना जाता है। वहां पर फिर उन्होंने न्याय किया और वहां पर वो रुक गए थे। तो ऐसी न्यायप्रिय, जिन्होंने अपने बच्चे के लिए भी न्याय में कोई दुभाव नहीं रखा, तो ऐसी राजमाता को त्रिवार नमन। और एक विशेष बात, जब भी कोई राज आदेश जाता था या जब भी कोई पत्र निकलता था, तो कभी राजमाता ने खुद के नाम का उल्लेख नहीं किया। शास्त्र में पढ़ने आता है कि कभी भी उन्होंने, जैसे हम कोई लेटर लिखते हैं ना, आपण पत्र लिहितो, तर कधीच त्यांनी आपलं नाव किंवा सही शिक्का त्यांनी मारला नाही। त्यांनी पूर्ण पत्र लिहून झालं की फक्त श्री शंकर लिहायचं। म्हणजे ज्यांची भगवान शंकरावर एवढी आस्था, ज्यांचं चरित्र पवित्र, ज्या न्यायप्रिय, अशा राजमातेला मी शतशः नमन करून आपले स्थान ग्रहण करते। बोला राजमाता अहिल्यादेवी की।
अतिशय ही वीर रणरागिणी झाली, ही गोरगरिबांच्या माय माऊली, थोर अहिल्या जन्मा आली, थोर अहिल्या जन्मा आली। सर्व उपस्थितांना सांगावंसं वाटतंय, अहिल्यादेवींच्या त्या काळात।